राईट. पहिल्यांदा समजले ना प्रश्न तुम्हाला? हं. तर टेन पॉईंट थ्री अक्षरांसाठी चिन्हांचा कशा प्रकारे वापर केलेला आहे आणि त्यावर आधारित असलेले प्रश्न कसे सोडवायचे बघा. प्रश्न क्रमांक तिसरा या ठिकाणी आहे. पहिला आणि दुसरा त्या दुसऱ्या पेजवर असल्यामुळे आपण तिसऱ्यापासून सुरुवात करत आहोत. तर तीन आणि चारसाठी सूचना दिलेली आहे. पुढे अक्षरांसाठी दिलेल्या सांकेतिक भाषेचा उपयोग करून त्यावरील प्रश्नांची उत्तरे द्या. तर या ठिकाणी काही अक्षरं आहे आणि त्या पर्टिक्युलर अक्षराच्या खाली काही चिन्ह दिलेली आहे. यांचा यांचं निरीक्षण करून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. तर प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे? सांकेतिक भाषेतील चिन्हे वापरून रणकंदन हा शब्द कसा लिहाल? तर अक्षरांसाठी तर चिन्ह या ठिकाणी दिलेलीच आहे, परंतु अनुस्वार, मात्रा, काना, विलांटी, उकार यासाठी पण काही चिन्ह दिलेली आहे. त्यामुळे व्यवस्थित चिन्हांचा वापर करून रणकंदन हा शब्द आपल्याला कोडमध्ये किंवा सांकेतिक भाषेमध्ये लिहायचा आहे दिलेल्या चिन्हांचा उपयोग करून. तर र साठी या ठिकाणी काय दिलेलं आहे? ट्रायंगल. त्यामुळे ट्रायंगल येईल. रण, मग बाणाचा न या ठिकाणी दिलेला आहे, त्यासाठी दिलेला आहे स्टार. ठीक आहे. त्यानंतर काय येणार? हा स्टार आलेला आहे. रण कंदन, क साठी आहे स्क्वेअर, राईट. आणि क च्या वरती अनुस्वार आहे, अनुस्वारसाठी या ठिकाणी अर्धचंद्र दिलेला आहे, राईट. मग इथे काय येणार? या पद्धतीने अर्धचंद्र येणार. रण कंदन द साठी आहे हाफ सर्कल, ठीक आहे. त्यानंतर न, न साठी दिलेला आहे हे स्क्वेअर आणि त्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह दाखवलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला रणकंदन हा शब्द दिलेल्या चिन्हांनुसार त्याच पर्टिक्युलर सांकेतिक भाषेमध्ये लिहिता येईल. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्याला काय दिसतो? Third. Option third is the correct answer, right. पुढचा प्रश्न आहे चौथा, आणि याच चिन्हांवर आधारित हा प्रश्न क्रमांक चौथा आहे. तर या चिन्हांपासून कोणता शब्द तयार होतो? तर या ठिकाणी काही चिन्ह ऑलरेडी दिलेली आहे. आता त्या चिन्हांपासून शब्द तयार करायचा आहे. तर या ठिकाणी <clears throat> star सारखा दिसणारा हा शब्द आहे ड, ठीक आहे, म्हणून ड येणार. त्यानंतर डार्क सर्कल आहे, डार्क सर्कल मात्रा म्हणजे ड ला मात्रा डे झालं. त्यानंतर इथे एम्प्टी सर्कल आहे, एम्प्टी सर्कल आहे ह साठी, म्हणून इथे ह लिहूया आपण. त्यानंतर रा आहे, र ला काना रा, मग र साठी ट्रायंगल आहे या ठिकाणी, तर ट्रायंग र.
आणि डार्क सर्क ट्रायंगल, डार्क ट्रायंगल म्हणजे काय? काना, म्हणजे डेहरा. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा एक स्टार सारखं दिसणारं चिन्ह आहे या ठिकाणी, तर याला ड अशा प्रकारे लिहिलं जाईल. ठीक आहे. त्यानंतर अर्धचंद्र, अर्धचंद्र म्हणजे काय? उकार. ठीक आहे. मग हा उकार झाला. त्यानंतर आहे स्क्वेअर आणि त्यामध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन, तर त्यासाठी आहे न, म्हणजे कोणता शब्द तयार झाला? डेहराडून. मग पर्याय क्रमांक चार या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल. Is that right? वळूया पुढच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक पाच. आता या ठिकाणी पाच आणि सहा साठी काही कॉमन इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर काय आहे? सांकेतिक भाषेत अक्षरांसाठी चिन्हे दिलेली आहेत, त्यांचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे शोधा. तर सेम थर्ड आणि फोर्थमध्ये ज्या पद्धतीने चिन्ह दिली होती त्याच पद्धतीने इथे सुद्धा प्रश्न क्रमांक पाच आणि सहा साठी काही चिन्ह दिलेली आहे, त्या चिन्हांचं निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे फाइंड आउट करायची. तर <clears throat> प्रश्न क्रमांक पाचवा काय म्हणतो? दिलेल्या सांकेतिक भाषेचा उपयोग करून जादू हा शब्द कसा लिहाल? तर जादू म्हणजे जला काना जा. ठीक आहे. तर ज साठी दिलेला आहे डार्क सर्कल, या ठिकाणी आपण डार्क सर्कल घेऊ. मग काना, कानासाठी आहे मायनसचं चिन्ह या ठिकाणी. त्यानंतर the, the साठी आहे स्क्वेअर आणि उकार, मोठा उकार म्हणजे दीर्घ. ठीक आहे, दीर्घसाठी दिलेला आहे हे चिन्ह. त्यामुळे हा पर्याय कोणत्या नंबरवर दिसतो आपल्याला? फोर्थ वरती, म्हणून पर्याय क्रमांक चार. तर <clears throat> जादू हा शब्द याप्रमाणे लिहिल्या जाईल, राईट. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, सांकेतिक भाषेत हिरवीगार हा शब्द कसा लिहाल? आता याच चिन्हांचा, याच दिलेल्या चिन्हांचा उपयोग आपल्याला करायचा आहे आणि हिरवीगार हा शब्द लिहायचा आहे, राईट. मग ह साठी काय दिलेलं आहे? ही, ही म्हणजे काय? ह ला विलांटी, बरोबर. मग या ठिकाणी विलांटी, अनुस्वार, काना, मात्रा यासाठी स्पेशल वेगळ्या चिन्ह दिलेली आहेत. म्हणजे ह ला विलांटी ही हिरवीगार हा शब्द लिहायचा आहे, राईट, या ठिकाणी. तर बघा ह साठी दिलेला आहे डार्क स्क्वेअर, राईट. त्यानंतर ह ला ऱ्हस्व विलांटी दिलेली आहे आणि ऱ्हस्व विलांटीसाठी काय आहे? गुणाकाराचं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे ह ला ऱ्हस्व विलांटी झालं ही, र साठी एम्प्टी सर्कल आहे. त्यानंतर व, व साठी आहे प्लसचं चिन्ह. आता हिरवी वला दीर्घ विलांटी वी, मग दीर्घ विलांटीसाठी आहे भागाकार, तर या ठिकाणी भागाकाराचं चिन्ह लिहावं लागेल. त्यानंतर गा, गा म्हणजे गला काना, मग ग साठी आहे ट्रायंगल, तर ट्रायंगल आणि कानासाठी आहे मायनसचं चिन्ह, म्हणजे हिरवी गा. त्यानंतर र, र साठी आहे एम्प्टी सर्कल. तर या पद्धतीने हिरवी गार हा शब्द आपल्याला दिलेल्या सांकेतिक भाषेमध्ये लिहिता येईल. याचा ऑप्शन क्रमांक काय दिसतो आपल्याला? टू. ठीक आहे, तर option number two is the correct answer. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा. तर सातवा प्रश्न आपण कशा पद्धतीने सोडू बघा काय म्हणतो सातवा प्रश्न. एका सांकेतिक भाषेत चांगला हा शब्द या पद्धतीने लिहितात, चंचल हा शब्द असा लिहितात आणि आनंद हा शब्द याप्रमाणे लिहितात. तर याच भाषेत दंगल हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. ठीक आहे, तर यामध्ये काही कॉमन आहे का? तीन शब्द दिलेले आहेत. पहिला शब्द आहे चांगला, दुसरा आहे चंचल आणि तिसरा दिलेला आहे आनंद. या तीन शब्दांमध्ये कोणताही लेटर किंवा एखादा काना मात्रा वगैरे काही कॉमन आहे का ते आधी फाइंड आउट करायचं आहे. मग तीनही शब्द जेव्हा आपण पाहतो तेव्हा अनुस्वार आपल्याला कॉमन दिसतो. चांगला या शब्दामध्ये सुद्धा अनुस्वार आहे, चंचल या शब्दामध्ये सुद्धा अनुस्वार आहे आणि आनंद या शब्दामध्ये सुद्धा अनुस्वार आहे. म्हणजे अनुस्वार हा कॉमन झाला. मग त्यांच्या त्या शब्दांमध्ये जे कोड दिलेले आहे, त्या शब्दांसाठी जे कोड दिलेले आहे त्या कोडमध्ये सुद्धा काही कॉमन आहे का हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर <clears throat> चांगलासाठी हे आहेत, हा कोड दिलेला आहे, चंचलसाठी हा कोड आहे, त्यानंतर आनंदसाठी हा एक कोड दिलेला आहे. मग या तीनही कोडमध्ये कॉमन असणारा दिसतोय अर्धचंद्र या ठिकाणी दिसतो. बघा याचा अर्थ काय झाला की अनुस्वारसाठी अर्धचंद्र वापरलेला आहे. म्हणून या ठिकाणी आपण लिहून घेऊया, हा अनुस्वार पकडा आणि यासाठी हा असा अर्धचंद्र दिलेला आहे, राईट. त्यानंतर बाकी पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये सुद्धा काही कॉमन आहे का ते बघून घ्यायचं. चांगला आणि चंचल यामध्ये दुसरा कॉमन नाही आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये काही कॉमन आहे का? नाही. पहिल्या आणि तिसऱ्या शब्दामध्ये काही कॉमन आहे का? नाही. मग कॉमन जेव्हा नाही त्यावेळेस रिस्पेक्टिव्हली नंबर टू नंबर आपण मॅच करायचा कोड. ठीक आहे. मग दंगल हा शब्द लिहायचा आहे, तर द साठी शब्द कोणता आलेला आहे बघा, आनंदमध्ये द तिसऱ्या नंबरवर आहे, तर या ठिकाणी द साठी कोणता शब्द येणार, कोणतं लेटर येणार, कोड कोणता येणार, तर डार्क स्क्वेअर. ठीक आहे, डार्क स्क्वेअर का बरं येणार, कारण द हा जो लेटर आहे आनंद या शब्दामधला तो शेवटी आहे आणि या ठिकाणी शेवटी कोणतं चिन्ह दिलेलं आहे, डार्क स्क्वेअर, म्हणजे द साठी या ठिकाणी डार्क स्क्वेअर वापरलेला आहे. त्यानंतर दंगल द वर अनुस्वार आहे, त्यामुळे अनुस्वारासाठी आपल्याला जे चिन्ह मिळालेलं आहे ते या ठिकाणी लिहावं लागेल, म्हणजे डार्क स्क्वेअर अनुस्वार म्हणजे हा झाला दंग. ठीक आहे, त्यानंतर ग, ग साठी बघा या ठिकाणी चांगला या शब्दामध्ये दुसरा लेटर जे आहे ते ग आहे आणि ग साठी दुसरं लेटर दिलेलं आहे ट्रायंगल, कारण अर्धचंद्राचं चिन्ह आपण जे काढलं ते अनुस्वारासाठी कॉमन काढलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे तिसरं चिन्ह इथे घ्यावं लागेल, तो आहे ट्रायंगल, म्हणून ट्रायंगल या ठिकाणी येईल. आणि ल, तर चंचल या शब्दामध्ये बघा तिसरं लेटर ल आहे आणि या ठिकाणी शेवटचं लेटर कोडमध्ये जे दिलेलं आहे सर्कल, ठीक आहे, आणि त्याला वर असा काना आहे. तर हा पर्याय आपल्याला मिळतो दंगल या शब्दासाठी आणि हा पर्याय कोणत्या पर्यायामध्ये दिसतो आपल्याला, चार मध्ये. तर प्रश्न सॉरी पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर आन्सर होईल. त्यापुढे प्रश्न क्रमांक आहे आठवा आणि आठवा प्रश्न काय म्हणतो, या ठिकाणी सुद्धा काही अक्षरांसाठी चिन्ह दिलेले आहेत, राईट. स, न, व, काना, उकार, ऱ्हस्व उकार, दीर्घ उकार ह्या सगळ्यांसाठी चिन्ह दिलेले आहेत. <clears throat> इव्हन ऱ्हस्व विलांटी आणि दीर्घ विलांटी यासाठी सुद्धा चिन्ह दिलेले आहे. तर या भाषेमध्ये, याच कोड लँग्वेजमध्ये सुवासिनी हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. तर सुवासिनी म्हणजे <clears throat> सला ऱ्हस्व विलांटी या ठिकाणी दिलेली आहे. मग स, स साठी काय लिहिलेलं आहे, एक मिनिट हा, मग स साठी या ठिकाणी आहे ट्रायंगल, राईट. मग स ला ऱ्हस्व विलांटी सु, मग ऱ्हस्व विलांटीसाठी काय दिलेलं आहे या ठिकाणी बघा, वजाबाकीचं चिन्ह दिलेलं आहे म्हणजे राईट. त्यानंतर सुवासिनी म्हणजे वला काना, आधी व साठी चिन्ह कोणतं आहे तर या ठिकाणी स्क्वेअर दिलेला आहे. वला काना, कानासाठी कोणतं चिन्ह आहे, प्लसचं चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे इथे प्लस येईल, सुवा झालं. त्यानंतर सिनी, सिनी म्हणजे सला ऱ्हस्व विलांटी, सी म्हणजे काय ऱ्हस्व विलांटी सला. मग स साठी पुन्हा काय आहे ट्रायंगल.
मग ऱ्हस्व वेलांटीसाठी काय दिलेलं आहे या ठिकाणी बघा, भागाकाराचं चिन्ह दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी भागाकाराचं चिन्ह आपल्याला लिहावं लागेल. सुवासी झालं, त्यानंतर नी, तर न ला दीर्घ वेलांटी, न ला दीर्घ वेलांटी, न साठी काय दिलेलं आहे सर्कल. ठीक आहे, आणि दीर्घ वेलांटीसाठी काय दिलेलं आहे बघा, हा स्टार दिलेला आहे, म्हणजे या ठिकाणी हा स्टार येणार. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला कोड सुवासिनी या शब्दासाठी तयार झालेला दिसतो. पण पर्याय क्रमांक चार या ठिकाणी थोडा आपला मिळता जुळता आहे, पण या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह तुम्हाला दिसते आणि आपण वजाबाकीचं चिन्ह या ठिकाणी वापरलेलं आहे, कारण सुवासिनी या शब्दामधील स या अक्षराचा उकार हा ऱ्हस्व आहे आणि ऱ्हस्व उकारासाठी दिलेल्या चिन्हांप्रमाणे या ठिकाणी वजाबाकीचं चिन्ह दिलेलं आहे. त्यामुळे दिलेल्या शब्दानुसारच आपल्याला त्या पर्टिक्युलर सांकेतिक भाषेची मांडणी करावी लागेल. ठीक आहे, तर त्यानुसार करेक्ट आन्सर निघते आपलं पर्याय क्रमांक चार. तर या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह वापरलं म्हणजे पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, मोठा उकार त्यांनी कन्सिडर केलेला आहे, म्हणजेच दीर्घ उकार. पण सुवासिनी या शब्दामध्ये इथे ऱ्हस्व उकार दिलेला आहे, त्यामुळे करेक्ट आन्सर आपलं येणार पर्याय क्रमांक चार, जे आपण फाइंड आउट केलं. फक्त या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह दिलेलं आहे, बट करेक्ट is correct काय आहे, वजाबाकीचं चिन्ह. राईट. पुढच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक आणि या ठिकाणी नाईन आहे आणि तो शेवटचा प्रश्न होईल. तर या पुढील सारणीचे निरीक्षण करून प्रश्नांचं उत्तर द्यायचं. तर हार्ड हा शब्द आहे, हार्डचा विरुद्धार्थी शब्द कसा लिहाल? हार्डचा विरुद्धार्थी शब्द सॉफ्ट म्हणून होतो. ठीक आहे, तर S O F T, S O F T, मग एस एस साठी काय दिलेलं आहे, गुणाकाराचं चिन्ह, राईट. ओ साठी आहे ट्रायंगल, ठीक आहे, एफ साठी आहे प्लस आणि टी साठी दिलेला आहे सर्कल. तर सॉफ्ट हा शब्द याप्रमाणे तयार होणार. पर्याय क्रमांक कोणता दिसतो, दोन. ठीक आहे, नाही सॉरी चार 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 सॉरी, पर्याय क्रमांक चार हा बरोबर आहे.